दुर्दैवानं त्यांचे मानसिक खच्चीकरण झालेले आहे. ते जसं मलिदा गँग म्हणतात तसं त्यांच्या टीममध्ये ट्रोल आर्मी म्हणजे त्यांनी सुद्धा पॅकेज दिलेली गँग आहे. दादांवरती टीका करावी, दादांच्या सहकाऱ्यांवरती टीका करावी याच्यासाठी मोठ्या प्रमाणात पॅकेज दिलेलं आहे. लहान मूल जसं रुसलं आणि आत्याने एखादं चॉकलेट दिलं की ते उड्या मारत अंगणात जातं, तसं त्या रोहित पवारांना आमच्या बारामती लोकसभेचं प्रभारीपद दिलं आणि ते परत टीका करायला लागले.
तो सातत्याने आरोप होता की तुमच्यासोबत फक्त मलिदा गँग आहे बारामतीत. सातत्याने म्हणजे रोहित पवार सातत्याने आरोप करतात, त्याला प्रत्युत्तर काय आपल्याला?
त्या प्रश्नाचं उत्तर मी देते. तेव्हापासून दादांनी एक वेगळा विचार घेतला, निर्णय घेतला आणि त्या निर्णयासमोर महाराष्ट्राची जनता आली, युवक आले, कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले आणि त्यांना असं वाटलं की कुठेतरी दादां मोठे होत असताना आपणही दादांसारखंच व्हावं. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी यात्रा काढल्या आणि वेगवेगळ्या पद्धतीचे जत्रेचे प्रयोग त्यांनी केले, पण पुढेच त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही. दुर्दैवानं त्यांचे मानसिक खच्चीकरण झालेलं आहे. पण आता लोकांसमोर जाताना आपण काय बोललं पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीची काहीतरी वाक्यरचना वापरून सातत्याने टीका करणं आणि हे प्रकार झोकतात राहणं हा एकमेव कलमी कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे. त्यांना जसं ते जसे मलिदा गँग म्हणतात तसं त्यांच्या टीममध्ये ट्रोल आर्मी म्हणजे त्यांनी सुद्धा पॅकेज दिलेली गँग आहे. त्याच्यामुळे त्याचाही उत्तर तुमच्याकडून घ्यावा, कारण की त्यांनी दादांवरती टीका करावी, दादांच्या सहकाऱ्यांवरती टीका करावी याच्यासाठी मोठ्या प्रमाणात पॅकेज दिलेलं आहे आणि त्या पॅकेज ट्रोल आर्मी त्यांनी उभी केलेली आहे आणि केवळ टीका करून मोठे होतात.
पगारी कार्यकर्ते म्हणत तुम्हाला
त्याच्यामुळे तुम्ही जसा मलिदा शब्द वापरता हा कुठून आलाय मला माहित नाही, पण सर्वसामान्य जनतेतून त्यांना पण पॅकेज गँग म्हणतो, त्याच्यामुळे त्यांची गँग मोठी आहे, पॅकेज घेऊन ते टीका करतात.
नाही, त्यांनीच फोन केलं.
वहिनी, शेवटचा प्रश्न.
रोहित पवारांनी हा पण एक आरोप केला आहे की दिल्लीवरनं जर आदेश आला तर अजितदादा स्वतःच उमेदवार असतील.
मी तुम्हाला तेच सांगितलं की बिचाऱ्यांचं वाईट वाटतं मला. मध्ये काहीतरी युगेंद्र पवार बाहेर निघाले तर हे रुसले होते, कुठेतरी त्यांना आमच्या बारामती लोकसभेचं प्रभारी पद देऊन लहान मूल जसं रुसलं आणि आत्याने एखादं चॉकलेट दिलं की ते उड्या मारत अंगणात जातं, तसं त्या रोहित पवारांना आमच्या बारामती लोकसभेचं प्रभारी पद दिलं आणि ते परत टीका करायला लागले. त्याच्यामुळे फार विशेष महत्त्व द्यावं असं काही नाहीये. आपण विकासाच्या मुद्द्यावरती काम करतोय, विकासाच्या मुद्द्यावर बोलतोय, त्याच्यामुळे आमच्यावर बोललं तर ते मोठे होणार आहेत, तुमचे कॅमेरे त्यांच्याकडे जाणार आहेत, तुमचा माईक त्यांच्याकडे जाणार आहे. ते नाहीच बोलले तर तुम्ही त्यांना दुर्लक्ष करता, त्याच्यामुळे ते बोलतात, आपणही थोडं दुर्लक्ष करतो.